बोला पुंडलिक वरदे hari विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्येष्ठ महिना निम्मा उलटून गेला की अख्ख्या महाराष्ट्राला वेध लागतात ते पंढरपूरच्या आषाढी वारीचे. तुम्ही सुद्धा पांडुरंगाची आराधना करत असाल, आषाढी एकादशीचा उपवास करत असाल, पण तुम्हाला याचे महत्त्व माहिती आहे का? आज या व्हिडिओत आपण त्याचीच माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. ज्येष्ठ कृष्ण सप्तमी अष्टमीपासून ज्ञानबा तुकारामाच्या गजरात विठू माऊलीच्या दर्शनाच्या ओढीने वारकऱ्यांची पाऊले देहू आळंदीपासून पालखीसोबत पंढरीच्या दिशेने पडू लागतात. या भक्तिरसाच्या रंगात आणि टाळ चिपळ्यांच्या नादात अख्खा महाराष्ट्र रंगून जातो. आषाढी एकादशीला त्या सावळ्या सुंदर विठ्ठलाचे मुख पाहण्यासाठी दरवर्षी लाखो वारकरी कित्येक किलोमीटर पायी चालत पंढरपूरला जातात. आपल्या दर्शनासाठी जमलेल्या या हरिभक्तांचा मेळा पाहून विठू माऊली देखील आनंदित होते आणि आषाढ सरींच्या रूपात त्यांच्यावर आपल्या कृपेचा वर्षाव करते. पंढरपूरची ही वारी आणि त्यानंतर येणारी आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी म्हणजेच महाराष्ट्रात साजरा होणारा महोत्सव असतो. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आपण आषाढी एकादशी असे म्हणतो. तिलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. देवशयनी म्हणजेच या दिवशी भगवान विष्णू निद्रिस्त होतात असे मानले जाते. आपल्याकडे अशी श्रद्धा आहे की देवशयनी दिवशी भगवान विष्णू निद्रिस्त होत थेट प्रबोधिनी दिवशी म्हणजेच कार्तिक महिन्यातील एकादशीच्या दिवशी जागे होतात. हा काळ 4 महिन्याचा असतो, याला चातुर्मास असे म्हणतात. आता आपण देवशयनी आषाढी एकादशीचा इतिहास बघूया. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयामुळे देव त्रिकूट पर्वतावर धात्री म्हणजेच आवळी या वृक्षातळी गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जनाच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दारात टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. आता आपण आषाढी एकादशीची परंपरा जाणून घेऊया.
आपल्या varkari संप्रदायामध्ये पायी वारीची खूप मोठी परंपरा चालत आलेली आहे. या परंपरेनुसार आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक साधू संतांच्या पालख्या पायी चालत पंढरपूरला येतात. या पालख्यांमध्ये प्रामुख्याने आळंदीवरून संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची, देहू येथून संत शिरोमणी श्री तुकाराम महाराजांची, सासवड येथून संत श्री सोपान काकांची, तसेच संत मुक्ताबाईंची पालखी वारीमध्ये सहभागी होत असे. साधारण ज्येष्ठ कृष्ण अष्टमी ते आषाढ शुद्ध एकादशी असा हा पायी प्रवास करत मुखाने विठ्ठल नामाचा, ज्ञानोबा तुकारामांचा गजर करत हा वैष्णवांचा मेळा पंढरपूरला पोहोचतो. विठ्ठल भक्तीच्या ओढीने हा शेकडो मैलांचा मोठा प्रवास अगदी विनासायास गाठला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे विठ्ठल रुक्मिणीची विधिवत पूजा केली जाते. त्यावेळी एका वारकरी दाम्पत्याला पूजेचा मान मिळतो आणि एवढ्या मोठ्या पायी केलेल्या वारीचे सार्थक झाल्याचे समाधान त्यांना लाभते. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले असा भाव त्यांच्या ठाई निर्माण होऊन त्यांना तृप्त झाल्यासारखे वाटते. आता आपण बघूया देवशयनी एकादशी आषाढीची व्रत करण्याची पद्धत. आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे, एकादशीला प्रातः स्नान करायचे, तुळशी वाहून vishnu पूजन करायचे, हा संपूर्ण दिवस उपोषण करायचे, रात्री हरिभजनात जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायची. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. आता आपण जाणून घेऊया आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व. आषाढी एकादशीचे जसे आध्यात्मिक महत्त्व आहे तसेच ते शास्त्रीय आणि सामाजिक दृष्ट्या देखील आहे. नुकताच पावसाळा सुरू झालेला असल्यामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांचे पेरण्यांची कामे पूर्ण झालेली असतात. त्यानंतरचा येणारा हा काळ तुलनेने कमी लगबगीचा असतो. त्यामुळे शेतकरी आणि शेतीवर अवलंबून असणारे सर्वजण वारीमध्ये सहभागी होऊ शकतात, एकमेकांशी आपले सुखदुःखे वाटून घेऊ शकतात. इथे भेदाभेदी नसल्यामुळे आपोआपच सामाजिक सलोखा निर्माण होतो. वाटेतला प्रत्येक जण आपापल्या परीने वारकऱ्यांची सेवा करत असतो. आषाढी एकादशीचे शास्त्रीय दृष्ट्या महत्त्व असे की ऋतू बदल झाल्यामुळे आपल्या शरीरात देखील बदल घडत असतात. या दरम्यान आपली पचनक्रिया थोडी मंदावते, त्यामुळे आपल्या पचन संस्थेला विश्रांतीची आवश्यकता असते आणि ही विश्रांती आपल्याला उपास केल्यामुळे मिळते.
म्हणून आषाढी एकादशीला आपल्याकडे उपवास करण्याची परंपरा आहे. उपवास म्हणजे मित आहार अपेक्षित आहे. उपवासाचा दुसरा अर्थ परमेश्वराजवळ वास करणे. आषाढी एकादशीचे महत्त्व हे भक्ती, ज्ञान, आध्यात्मिक, सामाजिक आणि पारंपरिक असे अनेकांगी आहेत. आपण प्रत्येकानेच या आपल्या समृद्ध परंपरेचा आपल्या जीवनात उपयोग करून घेतला पाहिजे आणि हा वारसा जतन करून पुढे अव्याहतपणे चालू ठेवला पाहिजे. बोला पुंडलिक वरदे hari विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.